आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व गॅस ग्राहकांसाठी दोन बातम्या देणार आहोत. पहिली बातमी ही सर्व गॅस ग्राहकांसाठी अत्यंत महत्वाची आहे, तर दुसरी बातमी ही आजपासून सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर केल्या आहेत, त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, देशातील सर्वच LPG gas ग्राहकांसाठी एक महत्वाची बातमी समोर आली आहे. तुमच्याकडे कोणत्याही गॅस कंपनीचे कनेक्शन असेल तर, जसे की indane गॅस, bharat gas किंवा HP gas, तर तुम्हाला आता LPG gas कनेक्शनची KYC करणे अत्यंत आवश्यक आहे. म्हणजेच eKYC करणे बंधनकारक करण्यात आले आहे. अन्यथा कायमचे गॅस अनुदान आणि गॅस कनेक्शन देखील बंद होऊ शकते. अलीकडेच केंद्र सरकारच्या तेल आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाने या संदर्भात आवश्यक निर्देश देखील जारी केले आहेत. यानुसार PMUY सोबतच सर्वसामान्य गॅस ग्राहकांना देखील बायोमेट्रिक प्रमाणीकरण बंधनकारक करण्यात आले आहे. कारण अलीकडच्या काळात LPG gas subsidy बाबतीत अनेक ग्राहकांच्या फसवणुकीचे प्रकार उघडकीस आले आहेत. त्यामुळे सरकारने LPG गॅसच्या eKYC बाबतीत कठोर पावले उचलली आहेत. त्यामुळे ज्यांनी ज्यांनी अद्याप देखील आपली eKYC केलेली नाही, त्यांनी लवकरात लवकर eKYC करून घ्यावी. PMUY म्हणजेच पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना म्हणजेच ग्राहकांना गॅस सबसिडी मिळवण्यासाठी eKYC करणे बंधनकारक करण्यात आले आहे. आता गॅस सिलेंडरच्या किमती बाबतीत दुसरी बातमी पाहूया. आजपासून फेब्रुवारी महिन्याला सुरुवात झाली आहे. आज 1 फेब्रुवारी 2026 रोजी केंद्रीय अर्थसंकल्प 2026 सादर होण्यापूर्वीच सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी LPG ग्राहकांना मोठा झटका दिला आहे. महागाईच्या दणक्याने फेब्रुवारी महिन्याची सुरुवात झाली आहे. आजपासून सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी LPG गॅसच्या किमतीत मोठी वाढ केली आहे. आज केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन देशाचा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. मात्र यापूर्वीच सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लागणार आहे. सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी जसे की IOCL, Indian Oil Corporation Limited, BPCL, Bharat Petroleum Corporation Limited आणि HPCL, Hindustan Petroleum Corporation Limited या सर्व कंपन्यांनी आजपासून व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या म्हणजेच 19 किलोच्या कमर्शियल गॅस सिलेंडरच्या किमतीत जवळपास 50 रुपयांची वाढ केली आहे. 19 किलोच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत आजपासून 50 रुपयांची वाढ झाल्यानंतर आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये व्यावसायिक गॅस सिलेंडरसाठी ग्राहकांना आता 1692 रुपये मोजावे लागतील. दुसरे महत्वाचे म्हणजे आज रविवार 1 फेब्रुवारी 2026 रोजी सरकारी पेट्रोलियम कंपन्यांकडून 14.2 किलोच्या घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणत्याही प्रकारचा बदल करण्यात आलेला नाही. म्हणजेच घरगुती गॅसच्या किमतीत कोणत्याही प्रकारची वाढ किंवा कपात झालेली नाही. घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती या पूर्वीप्रमाणेच राहतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.